नमस्कार, मी Rahul Kulkarni. असा एक बिबट्या आणि मनुष्य हा जो संघर्ष आहे त्याचं मुख्य कारण आहे बिबट्याचं स्वतःचं जे काही खाद्य आहे ते संपलं वेगवेगळ्या कारणामुळे, म्हणजे माणसंच जंगलाकडे गेली, नैसर्गिक गोष्ट आहे. आणि ऊस वाढला, ऊस वाढला की मग तो त्याला लपायची जागा झाली आणि पुन्हा मग तो त्याचं खाद्य संपल्यामुळं त्याचा जो काही वावर आहे ती जागा सोडून तो आता गाववस्तीवरती आला. आणि आज दुर्दैवाने ज्या गावात आहे मी तिथे तेरा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला बिबट्याच्या हल्ल्यात. तुमचं काय, तुमचं नाव तात्या पूर्ण?
माझं नाव तात्याबा सीताराम बोंबे.
तात्या म्हणजे चुलत भावाचा मुलगा आहे का?
हा आमच्या चुलत भावाचा मुलगा आहे.
हम्म.
तर त्यांचं नाव त्यांचं नाव हे आहे बाळू अर्जुन बोंबे.
हम्म. आणि त्याच्या आधी हां.
त्याला त्याला दोन मुलं आहेत. तर ते एक मुलगा शाळेत जायचा, दोन्ही मुलं शाळेत जायची.
हम्म.
तर एक नववीला होता आणि एक सातवीला होता. तर सातवीला होता ना तो मुलग्याला त्यांनी असं त्यांचं घर आहे, आता तिकडं घर आहे त्यांचं घर, त्या घराच्या शेजारी ते असं येड्या गवताचं हे कापायला गेलं, आई कापीत होती आणि ते मुलगा तिथं बारीक बसलेला होता.
हम्म. हम्म.
तर तर ती आईला सोडलं त्यांनी आणि आईच्या बाजूला तिकडं पोरगा होता ना त्यालाच धरलं धरलं आणि जागेवर खलास केलं.
अर
आणि खलास केल्याच्या नंतर मग ऊसातून तिकडं दोन म्हणजे असं अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती मोकळं वावर होतं, मोकळ्या वावरात नेऊन खाल्लं त्याला. तर खाल्ल्याच्या नंतर खाल्लं त्याला आणि मग नंतर हे लोक इथं ऊसातच बघत होते.
अरे
ते ऊसात बघत असते वेळी काय झालं की त्याला ते सापडणार तोवर त्यांनी ते अर्धं खाल्लं होतं. तर अर्धं खाल्लं तर संध्याकाळ रात्रीची मग ते गाडी आली आणि मग ते गाडी आल्याच्या नंतर त्या गाडीला पण त्या लोकांनी आग लावली.
आग लावली.
आणि आग लावल्यानंतर मग आता परत तिकडे त्यांचं ते कार्यालय आहे तिकडं तिकडे पण हे केलं. मग लोकांना एवढा आता राग यायला लागला की आमच्या घरामध्ये कुत्री नाही ठेवलेली, कुत्री सगळी कुत्री मारून टाकल्यात. आणि
किती कुत्री गेली तात्या?
माझी तीन कुत्री मेली, एक कुत्रा आहे ते आम्ही सात वाजले का का ते आतमध्ये ठेवतो, सात वाजले का आतमध्ये ठेवतो. आणि गावामध्ये सुद्धा एवढी कुत्री होती.
बिबट्याचा प्रकोप काय तर ह्या वयाचा मनुष्य रडायला लागलाय.
आणि मग ते आता काय झालं तर ते वाघ आहे ना गावामध्ये सुद्धा कुत्रं नाही ठेवलेलं त्यांनी, सगळी कुत्री संपवली.
गावातली किती किती कुत्री मग?
हा किती कुत्री होती, एकही रा शिल्लक नाही कुत्रं, सगळी मेल्यात. आता आम्ही काय करतो, आमची एक एक महिन्या एक महिन्यापूर्वी माझ्या शिर्डीचं ना असं नरडं धरलं होतं, ऐकलं का, शिर्डीचं नरडं धरलं तर आम्ही कुत्रं होतं आमच्याकडं, आमच्या शिर्डीचं.
हे थोडा आवाज बंद. हम्म. कुणाचं?
तर बघा इथं आम्ही राहतो त्या तिथं ते नरडं धरलं होतं.
शिर्डी. हां,
तर आम्ही धावून गेलो त्याच्यावरती, काठ्या बिट्या घेऊन गेलो आणि काठ्या घेऊन गेल्यानंतर तो लगेच ऊसात गेला.
बरं,
मग आम्ही मग मग सांगितलं इथं पिंजरं लावा, हे लावा, ते लावा, तर कोणी पिंजरा नाही लावला. आणि बघा इथं इथं पिंजरा लावला होता,
दाखवा बरं, कुठे दाखवा.
तात्याने आताच तो बिबट्या बघितला. किती दिवसापूर्वी बघितला आता बिबट्या?
कुठला
आता जो ज्यानं ते खाल्ला ते
ते खाल्ला ते आठ दिवसापूर्वी.
इथंच.
हा इथं बघितला आठ दिवसापूर्वी.
हम्म हम्म
हे बघा तुम्हाला दाखवतो कुठं कुठं आहे तो.
हम्म
हे बघा, आम्ही आल्याच्या नंतर तिथून घास कापून आलो ना, इथं मी उभा होतो, इथं उभा होतो तर तुम्हाला ती ती बाई तिकडनं आली ना, तर ती बाई काय म्हणली माहिती आहे का की इथं बिबट्या आहे, तुम्ही इथं नका उभं राहू.
हां हम्म या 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 आपण तुमच्याशी बोलतो, या की मी. हां तात्या, तुमचे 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 दुसरं कोण, दुसऱ्याचं दुसरं कोण गेलंय?
हां हां
दुसरं अजून एक कोण गेलं घरातलं तुमच्या? दुसरी एक छोटी मुलगी गेली म्हणून.
ती छोटी मुलगी आमचा तिकडे राहतो एक भावाचं भावाचा पोरगी होती, ती भावाची पोरगी होती ना, ती ती त्या घरापाशी अशी हे होती, घरापाशी अशी इथं होती का, तर ते घरापाशी ते हे करत होते, तर ते घरापाशी ते होते तर ते घरामागून आला आणि डायरेक्ट त्याचं हे धरलं.
हम्म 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 एकाच घरातले दोन, एकाच घरातले.
हां नाही ते इकडे राहतात, ते तिकडे राहतात, आमचे भाऊ बंद असतात ना. आता हे हा तिथे बघितलं त्या ह्याच्यापाशी.
इथं कुठे तुम्ही बघितलं आता बिबट्या? हम्म
नका सांगू यांना, काय सांगा तिथं एवढी माणसं येतात, हे इकडे काय आलेत नको ते विचारायला.
हम्म असं आहे, आमच्या दोन टीम आहे.
मीडिया सगळा खोटा आहे, मीडिया सगळा खोटा आहे.
बर,
आता इथं एक आणि दोन माणसं, तुम्ही तिकडे लाखो माणसं पाहिजे, तुम्ही इथं दोन माणसं घेऊन करणार
हा तिकडे जा ना तुम्ही, तिथं घ्या ना बाईट.
मी ग्रामस्थांचा ग्रामस्थांचा राग समजू शकतो. आम
राग नाही, मीडियावाले सुद्धा हाणायला सुरुवात करावं लागेल आता तुम्हाला जर खोट्या बातम्या द्यायच्या असतील तर.
बर, खऱ्या बातम्या सांगा आम्हाला, काय झालं?
हा खऱ्या बातम्या तुम्ही आता आता काय चाललंय आतापर्यंत का?
अहो आज अख्खी लोक तिकडे खरे बातमी तुम्हाला ते माहित नाही का?
ऐका ऐका दादा,
सकाळपासून दहा गाड्या एवढ्या
आणि असं
हो
मिळाल्या त्यांच्या गावात.
आहे, एक एक मिनिट, असं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला हवं ही ग्रामस्थांची भावना.
ऐका ऐका ऐका, आता माझं ऐका ऐका, तुम्ही सांगा.
एखाद्या कुटुंबातला जेव्हा एवढी लोकं मरतात, मी आकडेवारी बघितली, एकतीस लोकं मेलीत, एकतीस सत्तावन्न, म्हणजे मलाच त्यांनी दुरुस्त केलं.
सत्तावन्न
मी ह्या परिसरामध्ये दीड वर्षापूर्वी, सांगा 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 हां, सत्तावन्न लोकं मेले.
तुम्हाला दुरुस्त करतो मी, तुम्ही चुकीच्याच बातम्या देताय म्हणून करतोय.
तुम्ही इथे काय साठी आले तेवढं सांगा बघ.
सत्तावन्न आणि तुम्ही आता आहे का सारी लोक तिकडे, तुम्ही इथं कशासाठी आलेत?
अरे आमच्या दोन टीम केल्या आम्ही, एक टीम तिकडं.
दोन टीम केल्या पण नाही ना, काय
गरजच नाही ना एका तिकडे
हां
गरज आहे?
नाही
जा ना, इथे दोन
जेव्हा
चला
नाही, मला एक
टीमची
गरज आहे त्यावेळेस तुम्ही
म्हणायचं बरं का
गरज काय इथं?
येताय का?
हो साहेब, तुम्हाला एकच म्हणायचे,
बोला बोला, एक एक जण बोला.
हा
हां
मला एकच म्हणायचे, तिथे एवढी टीम आहे आणि हे इथं इथं आमच्यासारखे येड्याला विचारून तरी काय
तुम्ही इथं कशाला येताय?
अहो तसं नाही आहे, नीट नीट ऐक नीट.
करता, मग काय सांगता?
आप मी जो
तुम्हाला लाईव्ह ऐकत होतो तर मला यांनी सांगितलं बंद करा, का बरं? हा तुमचाच माणूस आहे ना तो, तुमचाच आहे ना तो, तो तुमचाच आहे का?
<laughs> तुमचा ऑडिओ रेकॉर्ड व्हायला होता. नाही नाही ठीक आहे तो, अरे हो ठीक आहे, तुमचं म्हणणं तरी सांगा मला.
आमचं म्हणणं हे जे तुम्ही तिथं एवढं चाललंय, आतापर्यंत का वनमंत्री आला नाही, कुठला आमदार आला नाही, कुठला खासदार आला नाही, आजपर्यंत का त्या मुलाच्या घरी सुद्धा कुणी आला नाही, आणि तुम्ही इकडे काय
अजूनही आला नाही.
इथला इथला
हे
हिंडत आहे?
एक एक
गल्लीबोळा तुम्ही फोटो
तुम्हाला तुम्ही हे दाखवा ना मीडियाला,
थांबा थांबा थांबा, एक
काढून दाखवायचेच काय कामी?
हा
आपला कुठलाच लोकप्रतिनिधी आला नाही.
एक एक सुद्धा अजून आला माणूस, एक एक माणूस
सांगा ना मला, दाखवा तुम्ही. तुम्ही काय करताय मग? तुम्ही तुम्ही काय करताय?
कमाल आहे, म्हणजे असा आहे.
एक माणूस सुद्धा
थांबा
तुम्हाला
अजून आला नाही
थांबा
माहितीच नाही
तुम्ही काय
इथं.
का?
करताय मग?
आणि तुम्ही मग हे रस्त्यावर काय
थांबा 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 एक मिनिट थांबा.
हा
आमचं
कोण आहे?
एक देवदत्त निकम सोडलाच आहे का?
कोण आले?
कोणीच नाही आला.
एका कुत्र्यानं आला, एका कुत्र्यानं आला इथे.
हा आज आहे का लोकां
आणि हे काय तुम्ही इथे काय करणार?
काल या टोपट्या करता का तुम्ही हे सगळे?
हा
काल दाखविता
अहो लोकांचा आक्रोश म्हणजे तुम्हाला सांगतो, तू मीडियावाले सुद्धा हाणावं लागतील आता, कारण तुम्ही का म्हणजे तुम्ही आमचे आहेत.
अहो आमच्या घरातली लेकरं गेले दोन्ही पण.
तो भाग अलग आहे पण नाही का तुम्ही आता ती तिकडे चालले आणि तुम्ही इकडे येताय, त्या म्हाताऱ्या माणसाला घेताय, ह्या म्हाताऱ्या
काल या टोपट्या येता का?
हो नाही नाही ऐका ऐका, अरे ऐका, त्यांना त्यांना आपलं रेकॉर्डिंग, त्यांना
माणसाला घेताय, काय विचारता, काय बाईट घेता तुम्ही एकट्या माणसाची, एकट्या माणसाची काय बाईट घेताय?
नाही नाही, कामाचं कामाचंच नाही ते.
आम्ही तुमचं रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवतो.
हा हा
जो माणसाला कधी बोलायचं माहित नाही.
तुमच्याच भावना समजून गेला मी इथे आलो आहे.
हा समजून
तुम्ही
अहो गरजच नाही
घ्यायला आले,
पण तुम्ही एक
ना,
असं आहे.
समजून घ्यायला
एक माणसा
तिकडे जा ना.
आले, मग काय
अहो नाही, ते ऐका ऐका त्यांनी, अरे
तुम तुम्ही या चौकात तिथं गावात
तिथं का नाही गेले?
चला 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 आपण आपण जाऊ तिथे, चला.
हा तुम्ही एका एकट्या माणसाला गाठून बाईट घेता का त्याची?
अहो नाही, त्यांनी काय सांगितलं, त्यांनी मला त्यांनी काय सांगितलं ते तर ऐका.
नाही गाठायचं नाही, अहो गाठायचं नाही त्यांनी. हे बघ मी सांगतो ऐक, त्यांनी काही सांगितलं नाही.
हा, त्यांनी काय सांगितलंय ते ते मला म्हणले मी आत्ताच ते वाघ बघितला होता.
आता मी इथं घास कापायला आलो की नाही, तेव्हा हे म्हणले बाबा इथं त्या दिवस काय झालं तर
म्हणलं अरे बिबट्या बघितला होता मी ते येस
जस्ट बघितला आणि एकदा नाही दररोजच बघतायत,
दर दर
हा
थांबा एक
दिवस
दररोज बघतायत.
एक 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 मिनिट. तिथे मोठा रस्ता रोको सुरू आहे. आम्ही सकाळपासून त्याचं लाईव्ह एक्सटेन्सिव्ह कव्हरेज करतो आहोत. त्यांचं म्हणणं आहे की वनमंत्र्यांनी तिथे यायला पाहिजे. मी गेल्या वर्षभरातला सगळा पत्रव्यवहार बघितला. ज्यावेळेला वंताराला थांब थांबा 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 ना एक ऐक, हे असं
नाही तर वन मंत्र्याला पिंजऱ्यात आणून घाला, आई घाला म्हणा त्यांच्या एका बोकाडा
वनताराला वनताराला एक हत्ती न्याला
ऑन एअर
हम्म
त्यावेळेस केंद्र सरकारने एवढा मोठा गोंधळ घातला. हा आणि आणि मग हे वनतारात नेऊन घाला ना तुमचे सगळे आहेत तेवढे बिबटे.
मग आता मरी आली काय?
एवढंच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही.
अहो कालच्या माणसाचं पोर गेलं,
शेतकरी म्हणून आम्ही बोलतोय.
हा
त्याच्या आयुष्याचं काय?
हा
काय
त्याच्या आयुष्याचं काय? एक वाघ समजा माणसाने धरला, त्याला भेट या, पण त्या माणसाच्या आयुष्याचं काय? उद्या त्याला पाणी बाजाय कोण?
दादा,
हा
बरोबर
आणि आता आहे का आता शासनाने एकतर एक केलंय,
काय काय निर्णय काय?
एक एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुमचं स्वतःचं पोरगा
हा
एक मुलगी नाही तर एक
नाही अगदी
असतं तुम्हाला कसं वाटलं असतं, यांचं असतं कसं
मुलगा आणि तिथं ऑपरेशन आहे.
हा.
हा आणि काय करायचं त्या बाकीच्या कुटुंबाने, त्याचं नाव कुठं राहायचं
वाटलं असतं? काय पन्नास लाख आम्ही देतो ना म्हणा
हा खटापट काय साठी या?
नाही. मला
आहे का?
तुम्हाला.
एक सांगा, एक मिनिट थांबा. ही जी ग्रामपंचायत आहे, ह्या ग्रामपंचायतीनं आधी पत्रव्यवहार केला असणार आहे.
सगळा गेलाय वन
सगळं केलेलं आहे, सगळं रेडी,
अहो पत्र दिले बावीस
मंत्र्या मंत्र्या
थांबा थांबा.
सगळं
तारखे दिले, तीन
दिले
दिले, सगळं
दिवसांनी
शिवाय
केलेलं आहे,
आमच्या शिवान्याला खाल्ले वाघानी.
नुसतं ह्या गा ह्या गावाचं नाही केलं, ह्या गावाचं नाही केलं, ह्या तीन तालुक्याचे सगळ्या ग्रामपंचायतींची पत्र त्यांच्याकडे गेलेत का नाही तुम्हाला माहित नाही काही?
सगळे सगळे केले. गाडी लावा तिथे, गाडी लावा तिथे.
तुम्ही पत्रकार आहेत ना, तुम्हाला माहित नाही काही?
नाही आता मी पुण्यात असतो. अहो मी पुण्यात असतो म्हणून तर मी तुरंत आता
हा
मी काय सांगतो, पुण्यात
आतो.
पुण्यात असं मग तिथं चालू आहे मग पुण्यात
असताना मग तुम्ही सांगा तो तुम्हाला माहित नाही काही? ऐका तुम्ही काय विचारताय, तुम्ही प्रश्न
पुण्या पुण्यात येते लाईव्ह तिथं चालू आहे, मग तुम्ही इथं का आले?
अरे बाबा ऐका, तुम्ही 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 असं असं जर करायला लागला तर मी ज्या कारणासाठी, बरं ठीक आहे, ठीक
चुकीचा विचारताय. तुम्ही मीडिया तुम मीडियावाले आहेत तुम्ही. हा आम्ही कोणच्या वय चवताळलेलो आहे,
हा
आले मी,
जसा वाघ पिसाळला तसा आम्ही पिसाळलेलो आहोत.
तुम्हाला राग येईल. हा पुण्यात तिथं लाईव्ह चालू आहे, मग इथं काय आले तुम्ही?
ठीक आहे ठीक. हे जे हे जे ग्रामस्थ, एक मिनिट, आपलं लाईव्ह युनिट काढ. ही जी ग्रामस्थांची भावना आहे ती किती तीव्र स्वरूपाची आहे, त्यांचा माध्यमावरचा राग पण तुम्हाला लक्षात येतो आहे.
अहो या या
माझ्या
या इकडे या.
हो
मते ह्या भावनांची जर दखल घेतली नाही तर काल जशी वाहनं इथं जळालीत ना, तर अनेक जणांची वाहनं
वाहन
नाही ना, तू
जळतील.
नाही पार तुमच्या सहित कार्यक्रम
सगळ्यांसहित जाळू आम्ही,
माणसं जाळू आम्ही आता.
होईल,
माणसं सुद्धा जाळू,
कॅमेरामन
तुमच्या
नाही, लोक
निकेतन
सहित होईल.
हा
कॅमेरामन निकेतन
वैतागलेले, लोक
तुमच्या सहित होईल. हा
मानेसह मी Rahul Kulkarni,
वैतागलेले, पर्याय नाही राहिला.
ए इकडे या रे, इकडून या, इकडून या, media पुढे या,
N D T V Marathi, Pune.
हा
आपलं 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 युनिट काढ.
काय भिवू नका.
काय घाबरायचं?